नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या ज्या वंचित बहुजन आघाडीचे एक परिपत्रक मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी जे आहे थेट शरद पवार यांचे आभार मानलेले आहेत. बाळासाहेब आंबेडकर यांनी पहिल्यांदा शरद पवार यांचे आभार मानलेले आहेत. तर नेमकं काय प्रकरण आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. वंचित बहुजन आघाडीने हे जे परिपत्रक काढले ते शरद पवार यांचे आभार मानण्यासाठी काढण्यात आलेलं आहे. शरद पवार यांनी एक वक्तव्य केले की त्यांनी सांगितलं की श्री मल्लिकार्जुन खरगे यांना ज्या VBAच्या पत्राला ज्या म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या पत्राला उत्तर देण्यात यावे अशा प्रकारचं ते त्यांनी ज्या विनंती मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे केलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये जे आहे आणि त्यासोबत इंडिया आघाडीमध्ये जे निमंत्रण जे आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना देण्यात यावे अशी विनंती मी त्यांना केलेली आहे. अशा प्रकारचं वक्तव्य जे राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी केलेलं आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांचे आभार मानलेले आहे. वंचित बहुजन आघाडीला जे आहे इंडिया आघाडीसोबत आणि त्यासोबत महाविकास आघाडीसोबत जायचं आहे आणि त्यांना त्यासोबत जाऊन भाजपला हरविण्यास मदत करायची आहे अशा प्रकारचं वक्तव्य, अशा प्रकारची भूमिका जी आहे वंचित बहुजन आघाडीची पहिल्यापासूनच आहे. तर त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने जे आहे राष्ट्रवादीचे जे नेते आहेत शरद पवार यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषदेमध्ये जे वक्तव्य केलं की मी वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये घ्यावे व त्यासोबत महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत अशा प्रकारचं जे वक्तव्य केलं त्या गोष्टीला प्रत्युत्तर देत असताना वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आभार मानलेला आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.